म्हणजे की ही कथा कुठपर्यंत श्रवण केली पाहिजे? तर सांगितलं सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा ही कुठपर्यंत ऐकायची? मातांना खूप सुंदर सांगितलं भागवतामध्ये, सदा सेव्या सदा सेव्या ही नेहमी ऐका नेहमी ऐका. कुठपर्यंत ऐकायची? जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये माझी जगदंबा प्रगट होत नाही, माझ्या जगदंबेविषयी प्रेम निर्माण होत नाही, माझ्या जगदंबेविषयी तुमचा भाव प्रगट होत नाही, तोपर्यंत ही देवी भागवत कथा ऐकायची आहे. जर एखादा कोणी म्हणाला ना, मागच्या महिन्यामध्ये लासलगावला कथा ऐकली होती, मग आपल्या गावात कथा ऐकायला का जायचं, काही गरज नाही, मागच्या महिन्यात ऐकली होती. कोणी जर म्हणलं मी येवल्याला ऐकली होती, मग आपल्या गावात काय जायची गरज आहे? पण भागवत सांगतं की जोपर्यंत हृदयात भगवती प्रगट होत नाही, भगवतीविषयी अनन्य प्रेम निर्माण होत नाही, ती हृदयामध्ये प्रादुर्भाव तिचा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत देवी भागवत कथा श्रवण केली पाहिजे. कारण कथा काय माहिती?
त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम.
देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम.
देव भक्त आणि नाम, देव भक्त
आणि नाम,
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम.
संगम.
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम. हे पहा, जगाच्या पाठीवर त्रिवेणी संगम आहे. पहा, एक त्रिवेणी संगम आहे तीर्थराज प्रयागमध्ये, ज्यामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा जिथं संगम होतो त्याला प्रयागराज म्हणतात. जिथं बारा वर्षातून आणि सहा वर्षातून दोन कुंभमेळे भरतात, तो एक संगम. आणि दुसरा संगम सांगितला कथा त्रिवेणी संगम. हे पहा, दोन गंगा आहे, एक ज्ञानगंगा आणि एक ती आपण स्नान करतो ती गंगा त्रिवेणी संगमातली. आपला शेजारी गोदावरी एक गंगाच. फरक असा आहे, त्या गंगेत स्नान करायचं म्हटलं की पायी पायी प्रवास अथवा गाडीनं जावं लागतं त्या संगमापर्यंत. त्या संगमाच्या काठावर जर तुम्ही गेले आणि तिथं जर पाय सटकला, सटको नाही पण सटकला, तुम्हाला पोहता आलं तर बरं, नाही आलं तर वाहून गेले समजायचं, डायरेक्ट मोक्ष, मागं फिरून पाहायचं कामच नाही. पण या कथेमध्ये ही कथा कुठे आहे? त्या कथेत स्नान करायचं असेल तर तुम्हाला प्रवास करावा लागेल, गाडीनं प्रवास करावा लागेल, पैसे खर्च करावे लागतील तिथपर्यंत जाण्यासाठी, बरोबर? लक्षात घ्या मला काय म्हणायचं. पण ही ज्ञानरूपी गंगा तुमच्या गावात आलेली आहे, तिचा आज पाचवा मुक्काम आहे पा ज्ञानगंगेचा. तिच्यात पाय जर घसरला तर मरण्याची शक्यता आहे, हिच्यात पाय जर घसरला तर तरण्याची शक्यता आहे. तिच्यात पायी प्रवास करावं लागतील, थंडी वाजेल, हा गारठा लागेल, सर्दी होईल, खोकला होईल, हा ताप येऊ शकतो थंड पाण्यात. पण इथं आल्यावर इथं आनंद ही आनंद आहे, इथला कुठला रोग होणार नाही. पण असलेला जो भवरोग आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा आईच्या गर्भामध्ये यायचं, पुन्हा मरायचं, पुन्हा आईच्या गर्भामध्ये यायचं, पुन्हा मरायचं, हा जो भवसागरातला फेरा आहे हा नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता तुम्ही विचार करायचा, ज्ञा ज्ञानगंगेमध्ये स्नान करायचं की त्या गंगेत स्नान करायचं? त्या स्ना त्या ठिकाणी गेलं, स्नान केलं तर जावं, करावं, पण तो खडतळ प्रवास आहे. पण ही गंगा तुमच्या गावात आलेली आहे, हिच्यात न्हावून घ्या, इतकं न्हावून घ्या, इतकं न्हावून घ्या, गत जन्माचे सात जन्माचे जे पाप असतील ते क्षणात नष्ट होतील. एवढं याच्यामध्ये शक्ती आहे. फक्त त्या भगवतीविषयी प्रेम असलं पाहिजे आणि या कथेविषयी भाव असला पाहिजे. अनुभूती दिल्याशिवाय राहत नाही मातांनो.
कथा त्रिवेणी संगम. देव, या कथेमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे? देव माने भगवती जगदंबा भगवंत ही देवी भेटते. भक्त, देवाचे भक्त भेटतात आणि भगवंताचं नाम. या तीन गोष्टीचा संगम जिथं होतो ना त्याला कथा म्हणतात.